Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथील श्री सिद्धिविनायक गणेश मंडळाने आध्यात्मिक कार्यक्रमामधून केली गणपती विसर्जन. भजनी मंडळाच्या सहाय्याने काढली गणपती विसर्जन मिरवणूक. सत्तावीस ऑगस्टला लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झाले. आपण मनोभावे दहा दिवस गणपती बाप्पाची पूजा आराधना केली. दहा दिवसानंतर ढोल ताशाच्या गजरात, डीजेच्या तालावर गुलालाची उधळण, फटाक्याची आतिषबाजी करत गणरायाला निरोप दिला. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथील काही मंडळाने शनिवारी सहा सप्टेंबर रोजी तर काही मंडळाने रविवारी सात सप्टेंबर रोजी गणपती विसर्जन केले. आपण पाहत असतो की गणपती विसर्जनाच्या दिवशी डीजे बँड लावून गणपती विसर्जन केले जाते. मात्र अंतुर्ली येथील श्री सिद्धिविनायक गणेश मंडळाने आध्यात्मिक कार्यक्रमामधून मुक्ताई भजनी मंडळ जिगाव टाकळी येथील भजनी मंडळाच्या सहाय्याने गणपती विसर्जन केले. या गणपती विसर्जन मिरवणुकीत भाविक भक्तांनी पावल्या टाकल्या, खूप छान गायन केले. श्री सिद्धिविनायक गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी व महिलांनी पावले खेळण्याचा आनंद घेतला. प्रत्येक मंडळाने अशा आध्यात्मिक प्रकारे भजनी मंडळाच्या सहाय्याने गणपती विसर्जन मिरवणूक काढायला हवी. अशा प्रकारे ठोंबरेवाड्यातील श्री सिद्धिविनायक गणेश मंडळाने जिगाव टाकळी येथील मुक्ताई भजनी मंडळाच्या सहाय्याने गणरायाला निरोप दिला व गणपती विसर्जन केले. स्वराज्यावर किरण पाटील, अंतुर्ली, जळगाव.
आपल्या मंडळाचे विस गणपती विसर्जन भजनी मंडळीच्या साहाय्याने विसर्जन केले जाते, याबद्दल काय सांगाल?
आमच्या गणेश मंडळाचे नाव सिद्धिविनायक गणेश मंडळ आहे व गेल्या चौदा वर्षापासनं पासनं आम्ही ह्या वारकरी संप्रदायाचा वसा जोपासलेला आहे. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी गणरायाला निरोप देण्यासाठी आम्ही महिला भजन मंडळ जिगाव टाकळी, संत मुक्ताई भजन मंडळ जिगाव टाकळी येथील भजन मंडळ होतं व करकीचे सुनील महाराज, नामदेव महाराज मेहते, तसेच विशाल महाराज भोटा, विनोद महाराज हेही भोट्याचेच होते आणि तेजस महाराज मृदुंगाचार्य हे वारोलीचे आणि ललित महाराज हेही भोट्याचेच होते. या यांनी अशा उत्कृष्ट पद् पद्धतीने दिंडी काढून व या जो काही हा वारकरी संप्रदायाचा वसा आहे हा असाच चालत राहो ही आम्हाला शिकवण दिली आणि त्याच्यानंतर दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम असाच होत राहो हे गणरायाच्या चरणी मी विनंती करतो व याच्यातून अनेक मंडळांनी असा बोध घ्यावा जेणेकरून सगळ्यांवर, लहान मुलांवर हे संस्कार होतील अशी मी विनंती करतो. सिद्धिविनायक गणेश मंडळातर्फे धन्यवाद देतो. तुम्ही पत्रकार साहेब इथं येऊन आमची विचारपूस केली हेही आम्ही आमचं भाग्य समजतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या मंडळातर्फे कोणकोणते कार्यक्रम राबवले जातात?
आम्ही दरवर्षी भजन कीर्तन हे आमचे सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमही करत असतो. तसंच लहान मुलं, महिला मंडळी यांचेही अनेक असे प्रकारचे कार्यक्रमही करत असतो. परंतु ह्यावर्षी पावसामुळे काही अडचणीमुळे आम्ही थोडंसं कार्यक्रम थोडक्यात केले, परंतु आम्ही दरवर्षी याच्यापेक्षा मोठा करण्याचा प्रयत्न करू अशीच गणराय आम्हाला बुद्धी देव ही विनंती करतो.
गणपती.